Ajit Navale यांना अशी विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
तू बोलता कोण थोडं? बोल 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 बोल.
एक महिला प्रतिनिधी म्हणून महिलांच्याही धन्यवाद. उज्ज्वला पडलवार यांना विनंती करतो.
तर या ठिकाणी कॉम्रेड ajit navale जे आहेत ते संपूर्ण पश्चिम maharashtra फिरून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. खरं तर या गावात मी अनेकदा भाषणं केली, पण हे भाषणं करण्याची आजची वेळ नाहीये, कारण वाहेगाव हे nanded शहरापासून फार जवळ आहे, दूर नाहीये. 26 तारखेला शेतकऱ्यांनी एका म्हणजे मृत्यूला कवटाळलं ही गोष्टच खूप वेदनादायी आहे. म्हणजे तुम्ही आम्ही ऐकलं तरी डोळे भरून येणारं हे शेतकऱ्यांच्या वेदना आहेत, ह्या शेतकऱ्यांच्या वेदना आहेत, या शेतमजुरांच्या वेदना आहेत, या कामगारांच्या वेदना आहेत. म्हणजे संपूर्ण कष्टकरी वर्गाच्या हे वेदना आहेत. या वेदना सरकारला दिसत नाहीयेत. म्हणजे आपण नेहमी सरकारवर रोष असतो आपला, हा का असतो? आपल्याला काही कामधंदे नाहीत म्हणून आहे का? परंतु आता कॉम्रेडने उल्लेख केला की एखाद्या उत्सव महोत्सवामध्ये तुम्ही हजारो करोडो रुपये खर्च करता, परंतु या देशामध्ये जो जगाला पोसणारा पोशिंदा आहे, शेतकरी हे जगाला जगवतो. म्हणजे शेतकरी शिवाय तुम्ही देशाची एक हे करा, म्हणजे एक विचार करा, पूर्णच होऊ शकत नाही. जो आहे तो शेतकरी, कामगार, शेतमजूर प्रचंड देशाला जगवणारा आहे. त्याच्याबद्दल जर सरकारकडे पैसा नसेल तर खूप ही पण वेदनादायीच गोष्ट आहे की आम्ही जेव्हा आता हे काही विषय नाहीये निवडणुका बोलण्याचा, परंतु आम्ही जागी झालं पाहिजे की आमदार साहेब अजूनही आले नाहीत, फोनवर बोलतायत. म्हणजे एखादा माणूस आपल्या मतदारसंघातला मरतो आणि त्याला भेट द्यायला जायला आपल्याकडे वेळ नसतो, याच्यापेक्षा काय दुर्दैवी आहे. आता हे सगळेजण म्हणतोय आपण की हे नैसर्गिक आपत्ती आहे. मला नाही वाटत दादांनो हे नैसर्गिक आपत्ती आहे, हे मानव निर्मित आपत्ती आहे. म्हणजे मानव निर्मित काय आहे की प्रचंड maharashtraसह देशामध्ये वृक्षतोड झालेली आहे. म्हणजे झाडाच्या झाडं तोडल्यावर पाणी जमिनीत मुरणारच नाही, मग ते पाणी असं पुराच्या द्वारे ते बाहेर येईल आणि शेताच्या शेत वाहून जातील, सोबत माती वाहून जाईल शेतातली. एखादं धरण बांधताना आता आपण मुखेडचं जर उदाहरण दिलं तर रात्रीच्या 3 वाजता गावामध्ये पाणी शिरतं आणि 4-4 5-5 मुर्दे पडतात त्या गावामध्ये. आणि तिथले आमदार साहेब असतील किंवा जाऊन तिथं प्रशासनातले लोक म्हणतात की यांना आम्ही हजारो वर्षापूर्वी हे खाली करायला सांगितलं. आता तुम्ही सांगा, आमच्याकडे एकच घर आहे, तुम्ही सांगता आम्हाला हे गाव सोडा, आम्ही जायचं कुठं हो? ते शेतकरी काय मागत होते तिथं त्या धरणात? लेंडी धरण जे आहे आपल्या बाजूला मुखेड तालुका आहे, ते शेतकरी म्हणत होते की आम्हाला राहायला जागा द्या, म्हणजे तुम्ही एखादं घर खाली करायला सांगता तर आम्हाला काही निवारा द्या. परंतु अशा प्रकारे या nanded जिल्ह्यासह मराठवाड्यात, maharashtraत दुर्दैवी मृत्यू होत आहेत. सरकारचं नियोजन नाहीये, शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकारकडे पैसा नाहीये. हा सगळे प्रश्न घेऊन शेतकरी, कामगार, शेतमजूर संभाजीनगरच्या उपायुक्तालयावर धडक मोर्चा काढणार आहे. वेळोवेळी kisan sabha हे शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे. 1-1 लाख शेतकरी मुंबईच्या आझाद मैदानाला चालत या शेतकऱ्यांनी नेलेले आहे. त्याचं नेतृत्व आमचे नेते डॉक्टर ajit navale यांनी केलेलं आहे. हे सगळी खूप दुर्दैवी घटना आहे. ताराच्या बाबतीत आपण काहीतरी नियोजन करूया. आज एक गेला दुसरा जाईल. आता दादा म्हणाले की तार खूप कमकुवत झाले, एखाद्या घरावर पडला तर ते घरच्या घर उद्ध्वस्त होईल ना ते तार. आणि हे काय आपल्या गावाची गोष्ट नाही, आजूबाजूला जर खेडे बघितले तर आपण हीच अवस्था त्या खेड्यात आहे. म्हणून आपण जरा जागं पण झालं पाहिजे या बाबतीत, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय.